अंबरभरारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ आणि डॉ श्रीकांत शिंदे फाउंडेशन आयोजित नवव्या अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाचा भव्य पुरस्कार सोहळा रविवारी मोठ्या दिमाखात पार पडला या सोहळ्याला मराठी चित्रपटसृष्टीतील नामवंत कलाकार उपस्थित होते अंबरनाथचं नाव जगभरात पोहोचावं या उद्देशाने नऊ वर्षापूर्वी अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सवाची सुरुवात करण्यात आली मागील नऊ वर्षात अनेक दिग्गज कलाकारांचा या चित्रपट महोत्सवात गौरव करण्यात आला असून यंदा दिग्गज कलाकारांच्या उपस्थितीत सूर्योदय सभागृहाजवळील अटल उद्यानात हा पुरस्कार सोहळा पार पडला यंदाच्या वर्षी या चित्रपट महोत्सवात पन्नास चित्रपटांनी सहभाग घेतला होता यापैकी महाराष्ट्र शाहीर श्री गणेशा हे चित्रपट आणि आय पी सी या वेब सिरीजने सर्वाधिक पुरस्कार मिळवले सर्वोत्कृष्ट महिला दिग्दर्शक म्हणून कांचन अधिकारी सर्वोत्कृष्ट लोकप्रिय अभिनेता म्हणून मकरंद अनासपुरे तर सर्वोत्कृष्ट लक्ष्यवेधी भूमिकेसाठी धर्मवीर टू चित्रपटात शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका साकारणारे मकरंद पाध्ये यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जीवनगौरव पुरस्कार तर चित्रपट लेखक अनिल कालेलकर यांना कारकिर्द सन्मान पुरस्कार प्रदान करण्यात आला प्रसिद्ध सिनेपत्रकार मंदार जोशी यांना सिनेपत्रकारिता गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला तर अभिनेत्री स्मिता गोंदकर संदीप कुलकर्णी प्रथमेश परब यांनाही पुरस्कार प्रदान करण्यात आले याशिवाय विविध कॅटेगरीत पुरस्कार प्रदान करण्यात आले या सोहळ्याला अंबरनाथकर मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रामाणिकपणे सांगायचं झालं सतत नऊ वर्ष पुरस्कार सोहळा चित्रपट महोत्सव करणं हे म्हणजे खूप खूप कठीण गोष्ट आहे आणि ते सहज करतायत ते आमचे सुनील चौधरी आणि महेंद्र पाटील आणि त्यांचे सहकारी त्याच्याबरोबर नुसतं पुरस्कार सोहळा करत नाही आहेत तर अंबरनाथमधल्या कलाकारांनासुद्धा ते संधी देतात त्यानंतर चाळीस ते पन्नास कलाकार मुंबईवरून की इतर भागातून पुण्यातून कोल्हापुरातून सगळी चित्रपटसृष्टी इकडे जमा होते ही सगळी गाठ बांधणं फार कठीण गोष्ट आहे खूप कठीण गोष्ट आहे आणि अंबरनाथ किंवा मला तर ठाण्यापासून ते त्याच्या पुढे जर म म्हटलं तर हा एकमेव महोत्सव चित्रपट महोत्सव इकडे आहे तो हो अंबरनाथमध्ये होतो आहे आणि त्याचं खूप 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 श्रेय चौधरी साहेब आणि पाटील साहेबांना एडिटरला पण दिलं जातो पण डी आय डी आय डी आयला पहिल्यांदा दिलं जातं आज एवढं म्हणजे मोठे मोठे चॅनल्सचे सोहळे होतात तिथे डी आयला दिलं जात नाही डी आयला दिलं जात नाही की ह्याला दिलं जात नाही की ह्याला दिलं जातं हे म्हणण्यापेक्षा ही भावना ही सेन्सिबिलिटी या अमरनाथ चित्रपट महोत्सवमध्ये आहे आणि ते ही दोघे काही मंडळी मेंटेन करते हे महत्त्वाचं आहे अंबरा शहरामध्ये गेल्या नऊ वर्षापासून सातत्याने हा कार्यक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात भव्य अशा स्वरूपात आयोजित करतो अंबर भरारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ त्याचबरोबर डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन रोटरी इनरवीर सर्वच अनेक संस्था या कार्यक्रमामध्ये नियोजनामध्ये सहभागी असतात अनेक दिग्गज कलाकार अभिनेते अभिनेत्री सहयोगी कलाकार गीतकार संगीतकार लेखक सर्वच कलाकार या इथे अमरनाथमध्ये अगदी मुक्तपणे संवाद करतात आणि इथे त्यांना एक आनंदाय वातावरण त्यांचं इथे असतं अगदी ते खुश असतात तिकडे यायला पूर्वी अंबरनाथ म्हटलं की त्यांना अंबरनाथ वाटायचं पण त्यांना तर अंबरनाथ त्यांना आपलंसं वाटायला लागलं आणि पुन्हा पुन्हा येण्यासाठी इच्छुक असतात आणि आज जो सोहळा झाला यामध्ये सुभाष जोशी अनिल कालेलकर संदीप कुलकर्णी अनेक मकरंदा नाजपुरे अशा दिग्गजांची आज हजेरी होती आज माझ्या आयुष्यातला फार महत्त्वाचा आणि आनंदाचा क्षण आहे की आपण आयुष्यात जे काही करतो त्याचं कौतुक कोणीतरी करतो ही जी थाप आपल्या पाठीवर पडते आणि त्या थाप्यानंतर आपल्याला असं होतं की आपण ह्याच्यानंतरही एक मोठी भरारी मारावी त्या अंबर भरारीच्या निमित्ताने झालेलं आहे खरं मला हो हो मला वाटलं नव्हतं की अंबरनाथमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात मराठीतलं एवढं प्राईज डिस्ट्रीब्युशन होईल म्हणून पण अक्षरशः मला असं असं वाटलं ना की मी ज्या प्राईट फिल्म फिल्मफेअर वगैरे अवॉर्ड डिस्ट्रीब्युशनला उपस्थित आहे एवढं मोठं क्राऊड आणि एवढं चांगलं सूत्रसंचालन आणि एवढं व्यवस्थितरित्या हा फ हे फंक्शन झालेलं आहे त्याचा मला आनंद आहे पारितोषक मिळालं याचा आनंद एक वेगळा आहे तो वेगळाच असतो प्रत्येकाला पण ज्या पारितोषिकाला आपण जातो ते स्वीकारण्याकरता तिथे एकंदर ॲटमॉस्फिअर वातावरण काय असतं त्या वातावरण आज एवढं सुंदर होतं एवढी गर्दी होती एवढ्या सुंदर ते प्रेक्षण झालं मी ह्या अंबरभरेच्या सर्व संयोजकांची स्थापन ज्यांनी स्थापना केली त्यांची सर्वांचीच नावं आत्ता मी घेऊ शकत नाही त्या सर्वांचा मी आभारी आहे आणि खास करून माझे लेखक मित्र महेंद्र पा महेंद्र हे यांनी पण अनेक चांगले पिक्चर्स लिहिले आहेत आणि ह्याच्यानंतर त्यांनी चांगले चित्रपट लिहावे असं मी त्यांना नुसत्या शुभेच्छा देत नाही आशीर्वाद देतो कारण आशीर मी त्यांच्यापैकी बाईंनी मोठा आहे आणि आपल्या संस्कृतीमध्ये मोठी माणसं आशीर्वाद देत असतात तो आशीर्वाद देऊन आज मी अंबरनाथ होऊन परत मुंबईला उद्या जाईन आणि ज्या ज्या वेळेला अंबरनाथला असे छान प्रोग्राम होतील त्यावेळेला मी येईन आणि अंबरनाथच्या ज्या ज्या कलावंतांना की ज्या ज्या लोकांना या कलाक्षेत्रात माझा अनुभवाचा जो काही थोडंफार अनुभव पाहिजे असेल तो द्यायला मी इथे निश्चित येईन एवढं हे करतो धन्यवाद ब्युरो रिपोर्ट ए बी फास्ट न्यूज अंबरनाथ